आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
चांदूर बाजार मोर्शी मार्गावर अद्रक घेऊन जाणारे पिकअप वाहन पलटी. गुरुवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान औरंगाबाद येथून महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच तीस बी डी सत्तर ब्याण्णव हे वाहन मध्य प्रदेश येथील दमुसागर या ठिकाणी अद्रक घेऊन जात असताना चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्याने मोर्शी ते चांदूर बाजार मार्गावरील खेड फाटा या ठिकाणी पलटी झाले. वाहन रस्त्यावर पलटी झाले असल्याकारणाने वाहतुकीस अडथळा निर्माण होत झाला होता. याकरता त्याच वाहनातील चालक यांनी शिडगेट police station ला घटनेची माहिती दिली. पोलिसांना माहिती मिळताच लगेच शिरगडचे पोलीस कॉन्स्टेबल धीरज डोंगरे तसेच पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण मरकाम यांनी घटनास्थळावर पोहोचून वाहतूक मोकळी केली. यामध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नसून चालक व वाहनाला वाहकाला किरकोळ दुखापत झाली आहे. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.